भगवाननं सांगितलं आहे की जर तुला मोक्षात जायचं असेल तर त्याग करण्याची काही जरूर नाही. एक अहंकार आणि ममता अशा दोन वस्तू टाकल्या मग सर्वच आलं. अहंकार म्हणजे मी आणि ममता म्हणजे माझे, ह्या दोन वस्तू टाकायच्या आहे. आम्ही ज्ञान देतो, दादाश्री म्हणतात, तुम्हाला स्वरूपाचे भान करवतो, तेव्हा तुमचा अहंकार आणि ममता या दोघांचा त्याग होतो. त्याग एका बाजूस केला तर दुसऱ्या बाजूस ग्रहण काय करून घेतोस याची तुम्हाला माहिती आहे का? आम्ही तुम्हाला शुद्धात्म्याचे ग्रहण करावयास लावतो. नंतर ग्रहण त्यागाची काहीच भानगड राहत नाही. अहंकार काढण्याकरता सर्व त्याग करावयाचा आहे. आम्ही तुमचा सर्व अहंकार घेऊन टाकतो. तुम्ही निश्चय करा की सकाळी पाच वाजता उठायचे आहे, तर उठण्याचा निश्चय म्हणजे अहंकार. अहंकार करण्यानं काय होत नाही. एकदा सहजानंद स्वामी फिरता फिरता काठियावाडमध्ये गेले. तेथे त्यांना एक राजा भेटला. तो सांगू लागला की माझ्याकडे ना एक जबरदस्त साधू आलेला आहे. तो पंधरा दिवस जमिनीमध्ये स्वतः बंद असतो. सहजानंद स्वामींनी सांगितलं की त्याच्यासमोर हा प्रयोग करून दाखवा. तेव्हा तो साधू पंधरा दिवस अहंकार करून खड्ड्यामध्ये राहिला. जेव्हा त्याला बाहेर यायचं होतं त्या दिवशी स्वामी सहजानंदांनी सांगितलं की आता काही मोठा तामझाम करू नका, फक्त दोन पोलिसांना पाठवा. प्रत्येक वेळी तुम्ही जी त्याची वाजत गाजत मिरवणूक आणता ना तसं काही करू नका, ते सर्व स्थगित करा. तर त्या दिवशी जेव्हा तो साधू बाहेर आला आणि त्यानं बघितलं की इथं कोणीच नाही, तर तो ओरडू लागला, राजा कुठं आहे, बग्गी कुठं आहे, गाजावाजा कुठं आहे? आणि ओरडत ओरडत तो साधू तिथून निघाला आणि मरून गेला. तो अहंकार करत राहिला आणि त्याचे पोषण जेव्हा नाही झाले तेव्हा तो मेला. जिथं स्वयं नाही तिथं आरोप करणे तो अहंकार. खरं पाहिलं तर स्वतः मरतच नाही.
मरतो तो अहंकार आणि जन्म घेतो तो पण अहंकार. जोपर्यंत अहंकार सही करत नाही तोपर्यंत मरणसुद्धा येऊ शकत नाही. पण अकर्मी लोक हे सही केल्याशिवाय राहतच नाही. बिस्तरामध्ये खूप यातना होत असतात, मोठं दुःख येऊन पडलं जे सांगू शकत नाही, तेव्हा तो साईन करून टाकतो की यापेक्षा मरून गेलं तर उत्तम. मग ते होणारच.